नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत gond katira या अतिशय उपयुक्त द्रव्याविषयी. उन्हाळ्याच्या दिवसात हे खूप फायदेशीर आहे. मी dr.smitabora आणि स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं arham ayurved या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण नेहमीच आयुर्वेद आपल्या दैनंदिन जीवनात प्रॅक्टिकली कसा वापरता येईल याविषयीची माहिती पाहत असतो. बऱ्याच प्रेक्षकांनी gond katira याविषयी व्हिडिओ बनवण्याची एक सूचना, विनंती केली होती. आपण जो नेहमी वापरतो तो डिंक आणि gond katira हे दोन्ही वेगवेगळे आहेत. दोन्ही निर्यास किंवा झाडाचा चीकच आहे एक प्रकारचा, पण हे दोन्ही वेगळे असतात. आपण हा जो नेहमीचा डिंक वापरतो त्याचं नाव आहे, लॅटिन नाव अकेशिया अरेबिका. हा बाभळीचा डिंक असतो. हा आपण थंडीत तुपात परतून लाडू बनवण्यासाठी वापरतो आणि तो खूप पौष्टिक असतो. आणि हा जो gond katira आहे याचं लॅटिन नाव आहे ॲस्ट्रागॅलस. हा एक नैसर्गिक निर्यास किंवा चीक आहे जो काही विशिष्ट वनस्पतींच्या मुळ्यांपासून मिळतो, विशेषतः ॲस्ट्रागॅलस या वनस्पतीच्या प्रजातीमधून. याला इंग्रजीत tragacanth gum आणि लॅटिनमध्ये ॲस्ट्रागॅलस गमीफेरी असं म्हणतात. गोंद कतिराचा मी अभ्यास करत असताना काही रंजक माहिती मला याविषयी मिळाली. याचा जो उगम आहे, उत्पत्ती स्थान आहे, ते मुख्यतः मध्य आशिया आणि मध्य पूर्वेतल्या देशांमध्ये, म्हणजे इराण, टर्की, सिरिया अशा ठिकाणी याचा विशेषतः उत्पादन घेतलं जातं. विशेषतः इराण हा कतिराचं सर्वात मोठं उत्पादन करणाऱ्या देशांपैकी एक आहे. gond katira पारंपरिक आयुर्वेदात युनानी औषध प्रणालीत वापरला जात असला तरी त्याचा प्राचीन उगम भारतात झालेला नाही. तो आयात करून, इम्पोर्ट करून मगच वापरला जायचा. आजही भारतात याचं उत्पादन फार लिमिटेड आहे आणि मुख्यतः इराणमधून तो इम्पोर्ट केला जातो. भारतात गोंद कतिराचा वापर विशेषतः ग्रीष्म ऋतूमध्ये थंडावा देणारं पेय बनवण्यासाठी केला जातो. आयुर्वेदात शीत, बल्य, वीर्यवर्धक आणि त्याला सौम्य रेचक म्हटलं जातं. उत्तर भारतात फालुदा, सरबत किंवा काही मिठाई बनवण्यासाठी याचा वापर होतो. कदाचित मध्ययुगीन काळापासून भारतात गोंद कतिराचा वापर सुरू झाला असावा. विशेषतः जे युनानी औषध पद्धती आहे त्यामधून तो भारतात आला असण्याची शक्यता आहे आणि हळूहळू त्याचा उपयोग आयुर्वेदात किंवा किंवा आपल्या जनमानसात रूढ झाला. तुम्ही याच्यात पाहू शकता की डिंक आणि gond katira यांचा रंगही वेगळा असतो. दोघंही एकदम वेगळे दिसतात. आपला हा जो नेहमीचा डिंक आहे त्याला काही वास नाहीये, हा क्रिस्टल सारखा दिसतो आणि गोंद कतिराला अगदी सौम्य असा व्हिनेगर सारखा वास येतो, पण चव नसते. हा आपला नेहमीचा डिंक आहे तो पाण्यात भिजवला तर तो विरघळून जातो, पण gond katira मात्र पाण्यात भिजवल्यावर खूप फुलतो. म्हणजे अगदी थोडासा घेतला तरी ते पाण्यात भिजवून ठेवल्यावर पुष्कळ फुलतं. हे सगळं पाणी शोषून घेतं आणि असा जेलीसारखं एक मिश्रण तयार होतं. हे तुम्ही बघू शकता. मी खूप कमी मात्रेत अगदी पाच ते सहा खडे फक्त गोंद कतिराचे भिजवले होते. साधारण चार ते पाच तासात त्याची अशी जेली झाली आहे, जवळजवळ एवढी जेली झाली आहे त्याची, अर्धी वाटी. तर असा याच्यामध्ये फरक आहे.
आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत की gond katira सेवन केल्यामुळे काय काय फायदे होतात, ते पचनासाठी, त्वचेच्या आरोग्यासाठी, वजन कमी करण्यासाठी खूप छान औषध आहे, पण त्याचा योग्य पद्धतीनं उपयोग करणं गरजेचं आहे. आपण हे कसं कसं घेऊ शकतो, त्यामुळे कोणते हेल्दी ड्रिंक्स आपण हे वापरून बनवू शकतो, याची सगळी माहिती आपण या व्हिडिओत घेणार आहोत. आपली माहिती नेहमी शास्त्रीय असते, तर ही माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल, अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आयुर्वेदाची शास्त्रीय माहिती मिळवण्यासाठी आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आयुर्वेदात भावप्रकाश निघंटू या ग्रंथाच्या परिशिष्टामध्ये म्हणजे मागून जोडलेल्या सप्लिमेंटमध्ये आपल्याला gond katira सापडतो. त्यात त्याचे गुणधर्म शीतल, शामक, रक्तस्तंभक आणि मृदू, स्ने स्निग्ध असे सांगितलेले आहेत. गोंद कतिराला एक प्रकारचा चिकटपणा असतो, म्हणून जेव्हा आपण तो पाण्यात भिजवतो तेव्हा एक प्रकारचं असं चिकट जेलीसारखं मिश्रण बनतं. ही वाटी सुद्धा, काचेचा बाऊल सुद्धा बाहेरून थंड लागतोय, इतका हा थंड प्रकृतीचा आहे आणि उष्णता खूप कमी करणार आहे, म्हणून उन्हाळ्यात याचा उपयोग केला जातो. उन्हामुळे जे डिहायड्रेशन होतं ते याच्यापासून त्याच्यापासून आपला बचाव करण्यासाठी, हीट स्ट्रोक पासून संरक्षण करण्यासाठी, ज्यांना उन्हात काम करावं लागतं, प्रवास करावा लागतो, त्यांच्यासाठी हे खूप छान आहे. याचा एक महत्वाचा गुण सांगितला आहे रक्तस्तंभन, म्हणजे काय तर रक्त थांबवण्याचं, स्तंभन करण्याचा गुणधर्म याच्यात. उन्हाळ्यात घोळणा फुटणं किंवा कुठूनही होणारं ब्लिडिंग कमी करण्यासाठी हा खूप उपयोगी आहे. हा तुम्हाला किराणा दुकानात सुद्धा सहज मिळू शकतो, पण हा चांगल्या क्वालिटीचा, गुणवत्तेचा असणं महत्वाचं आहे. स्वच्छ, चांगला क्वालिटीचा नैसर्गिक gond katira हवा असेल तर त्याचे घेतला तुम्ही तर त्याचे फायदे पूर्ण मिळतील आणि त्याचा त्रास सुद्धा होणार नाही. आता पचनासाठी याचा उपयोग कसा होतो तर गोंद कतिरामध्ये हाय फायबर कंटेंट आहे, त्यामुळे हे एक नैसर्गिक लॅक्झेटिव्ह किंवा रेचक म्हणून काम करतं आणि बद्धकोष्ठता दूर होते यामुळे. यामधले जे एन्झाईम्स आहेत ते पचन सुधारण्यासाठी आणि पोट साफ करण्यासाठी मदत करतात. आधुनिकदृष्ट्या गोंद कतिरामध्ये म्युकिलेज आहे, सॉल्युबल फायबर्स आहेत आणि भरपूर प्रीबायोटिक घटक आहेत. आणि एका क्लिनिकल स्टडीनुसार, हा स्टडी दोन हजार चौदा मध्ये इराणियन जर्नल ऑफ फार्मास्युटिकल रिसर्चमध्ये झाला होता, तर त्याचे गोंद कतिराचे जे रेचक गुणधर्म आहेत ते बद्धकोष्ठता असलेल्या व्यक्तींना उपयोगी ठरतात आणि त्यांनी बॉवेल मुवमेंटची जी फ्रिक्वेन्सी आहे त्यात खूप छान रिझल्ट दिसतात असं सिद्ध झालं. याचे आणखी बरेच फायदे आहेत, पण ते पाहण्यापूर्वी आपण जाणून घेऊया की gond katira कसा घ्यायचा. त्यासाठी मी तुम्हाला सांगितलं तसं खूप थोडी मात्रा घ्यायची, म्हणजे हे फक्त पाच ते सहा क्रिस्टल्स घ्यायचे आणि ते पाच सहा तास भिजवून ठेवा किंवा पूर्ण रात्रभर भिजवू शकता. भिजवल्यानंतर हे खूप फुलतं आणि पूर्ण पाणी शोषून घेतं. फक्त हे डायरेक्टली ही जेली न खाता तुम्ही इतर पदार्थांबरोबर मिक्स करून ही जेली घ्यायची, म्हणजे सरबतात, दुधात किंवा ड्रिंक्समध्ये कुठल्या. उन्हाळ्यात आपण सरबत घेतो त्यात भिजवलेलं gond katira ऍड करा. याला स्वतःची चव नसते, त्यामुळे कुठल्याही पेयामध्ये हे सहज मिसळता येतं. तुम्ही लिंबू सरबत, आवळा सरबत किंवा आपलं कोकम सरबत असतं त्यात हे ऍड करू शकता. आपण धण्याचे, बडीशोपचे सरबत पाहिले त्यात हे ऍड करू शकता. यात सब्जा घालू शकता.
यामध्ये एक चमचा साधारण हे गोंद कतिराची जेली, थोडंसं सेंधव मीठ, भाजलेलं जिरं पावडर आणि लिंबू घातलं तर या सरबतची खूप छान टेस्ट येते आणि उन्हाळ्यासाठी एक हेल्दी ड्रिंक तयार होतं. आता याचं प्रमाण सुद्धा लक्षात ठेवा, फक्त साधारण पाच ते सहा खडे प्रत्येकी, यापेक्षा जास्त घेऊ नका. हे डिटॉक्स सुद्धा करायला मदत करतं. हाय फायबर असल्यामुळे वजन कमी करायला याची मदत होते. जे लोकांना वारंवार काहीतरी खावंसं वाटतं, सारखे क्रेविंग्ज होत राहतात, त्यांनी हे गोंद कतिरा घेतल्यानंतर पोट भरल्यासारखं राहतं आणि सारखं खावंसं वाटत नाही. त्यामुळे वेट लॉस डाएटमध्ये हे घेतलं तर शरीरातली एनर्जी टिकून राहते आणि पुन्हा पुन्हा खाण्याची इच्छा सुद्धा होत नाही. गोंद कतिरामध्ये जे डायटरी फायबर्स असतात ते पचनक्रिया थोडी स्लो करतात, त्यामुळे अन्न पचायला वेळ लागतं, पोट भरल्यासारखं राहतं. दोन हजार पंधरामध्ये ब्रिटिश जर्नल ऑफ न्यूट्रिशनमध्ये एक संशोधन झालं. त्यामध्ये सगळेच जे फायबरयुक्त पदार्थ आहेत ते नियमित सेवन केले तर सटायटी हार्मोन्स असतात, जसं की लेप्टिन आहे, ते वाढतात आणि त्यामुळे भूक कमी राहायला मदत होते. गोंद कतिराचा वापर त्वचेच्या सुरकुत्या थांबवण्या कमी करण्यासाठी, जळजळ कमी करण्यासाठी, पिगमेंटेशनसाठी सुद्धा होतो. काही लोक हे लोकल ऍप्लिकेशनला म्हणजे बाहेरून लावण्यासाठी वापरतात, त्यासाठी सुद्धा त्याची जेली करावी आणि मग हे वापरावं. यामध्ये जी फ्लावोनाइड्स आहेत, पॉलिसॅकराइड्स आहेत, ती त्वचेसाठी अँटीऑक्सिडंट म्हणून काम करतात. जर्नल ऑफ कॉस्मेटिक डर्मॅटॉलॉजीमध्ये एक अभ्यास प्रकाशित झाला. त्याच्यामध्ये असं सिद्ध झालं की या घटकांचा उपयोग त्वचेच्या पेशींच्या कोलॅजन सिंथेसिसला चालना देतो, त्यामुळे सुरकुत्या कमी व्हायला मदत होते. असा गोंद कतिरा आहे, त्यामुळे एकंदर रोगप्रतिकार शक्ती सुद्धा सुधारते. आयुर्वेदात याचा गुण सांगितलाय रक्तस्तंभन करणारा, म्हणजे काय तर अतिरिक्त रक्तस्राव होत असेल तो थांबवण्यासाठी मदत करणारा. मासिक पाळीमध्ये जर जास्त रक्तस्राव होत असेल किंवा पाईल्स फिशरमध्ये होत असेल, लघवीमध्ये आग जळजळ होत असेल तर त्यासाठी सुद्धा याचा उपयोग होतो. याच्यामध्ये ॲस्ट्रिंजंट गुणधर्म आहेत. ते जे घटक आहेत ना संकुचन करणारे, ते रक्तवाहिन्यांचं आकुंचन करायला मदत करतात, म्हणून त्याचा वापर रक्तस्तंभन करण्यासाठी होतो. म्हणजे मेनोरेजिया किंवा नाकाचा घोळणा फुटणं असं. काही युनानी अभ्यासांमध्ये सुद्धा हे मूत्रवर्धक आणि रक्तदुष्टी कमी करणारं औषध मानलं जातं. तर हे सगळे झाले गोंद कतिराचे फायदे. जर तुम्हाला आपला Arham Ayurvedचा gond katira विकत घ्यायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा कमेंट्स करा आणि माहिती मिळवा. आता बघूया की gond katira घेताना काय काय काळजी घ्यायला हवी. तर पहिली गोष्ट म्हणजे यामध्ये हाय फायबर असल्यामुळे हे खूप कमी प्रमाणात घ्यावं, तीन चार तुकडे इतक्याच प्रमाणात, आणि रोज घेऊ नये. दुसरी गोष्ट म्हणजे आठवड्यातून एकदा दोनदा ठीक आहे. उन्हाळ्यात तुम्ही दोन किंवा तीन वेळा घेऊ शकता. काही लोकांना डिंकाची ॲलर्जी असू शकते, त्यांनी हे टाळा. आणि जे थंड प्रकृती आहे ज्यांची, वात प्रकृती आहे, कफ प्रकृती आहे, अशा लोकांनी सुद्धा याचा वापर जपून करा.
तर अशा या गोंद कतिराचा योग्य वापर केला तर आपल्याला त्याचे खूप छान फायदे मिळू शकतात. आजची ही माहिती, आपला व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, अधिकाधिक जणांना शेअर करा, ज्यामुळे उन्हाळ्यात सगळ्यांचं आरोग्य उत्तम राहील, उष्णता कमी राहील. या उन्हाळ्यात तुमची काळजी घ्या, स्वस्थ रहा, आनंदी रहा, प्रसन्न रहा. शुभम भवतु. धन्यवाद.